जय जय माऊली तुकाराम.
हे माऊली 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 माऊली, जय जय माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.
नमस्कार मंडळी, Amrutdhara या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या संतांपैकी एक संत म्हणजे तुकाराम महाराज होय. संत तुकाराम महाराज यांच्या अभंगामधून आपण नेहमीच प्रेरणा घेत असतो. तर त्यांनी सामान्य माणसाच्या जगण्यातील विचार साहित्यात मांडले. संत तुकाराम महाराज हे एक वारकरी संत होते. त्यांचा जन्म देहू गावात झाला. संत तुकाराम महाराज यांना जगद्गुरू म्हणून ओळखले जाते. परंतु तुकाराम बीज म्हणजे नेमकं काय आणि यावर्षी तुकाराम बीज कधी आहे, तसेच तुकाराम महाराजांनी ज्या नांदुरकीच्या वृक्षाखाली पांडुरंगाचे नामस्मरण केलं त्या नांदुरकीच्या वृक्षाचे वैशिष्ट्य महत्त्व काय, तसेच ज्या भंडारा डोंगरावर तुकाराम महाराजांनी साधना, भजन, लिखाण, चिंतन केलं त्या भंडारा डोंगराचं नाव भंडारा डोंगर असं का पडलं हे सर्व जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही Amrutdhara या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटतील. रामकृष्ण हरी मंडळी, येत्या सोळा मार्च दोन हजार पंचवीस ला तुकाराम बीज आहे. तर त्याच निमित्ताने देहूपासून पाच किलोमीटरवर असणाऱ्या भंडारा डोंगरावर संत तुकाराम महाराज तीनशे पंच्याहत्तरव्या वैकुंठ गमन सोहळा चालू आहे. तर मंडळी, प्रथम तुकाराम बीज म्हणजे नेमकं काय आहे ते पाहूया. तर तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. फाल्गुन वद्य द्वितीयेला संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केले. हा दिवस म्हणजेच संत श्रेष्ठांच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. संत तुकाराम महाराजांचे मूळ नाव तुकाराम वल्लोबा आंबिले. त्यांचा जन्म वसंत पंचमीला म्हणजे माघ शुद्ध पंचमीला महाराष्ट्रातील देहू या गावी झाला. पंढरपूरचा विठ्ठल विठोबा हे संत तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत. जे का रंजले गांजले त्यासी मणी जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशा प्रकारचे अभंग संत तुकारामांनी जनसामान्यांना सांगून ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवला. संत तुकाराम महाराज उपदेश करताना सांगतात की लोक हो, प्रपंच आणि परमार्थ हे दोन्हीही जीवन जगण्यासाठी अत्यावश्यक आहे. प्रपंच नसला तर परमार्थ होत नाही आणि परमार्थ नसला तर प्रपंच नीट करता येत नाही. प्रपंच करुनी परमार्थ साधावा, वाचे आळवावा पांडुरंग.
तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत की नांदुरकीच्या झाडाचं महत्व काय आहे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर नांदुरकीचे एक झाड आहे. तुकाराम बीजेला बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी तुकाराम महाराज वैकुंठाला गेले त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो असे सांगितले जाते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गाडलेले असायचे. होळीनंतर तुकाराम बीज हा दिवस येतो. याच दिवशी तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली बसून ध्यानस्थ बसून सदे सदैव वैकुंठ धामाला गेले. वैकुंठ धाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचे धाम. जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे. हे नांदुरकी वृक्ष तुकाराम बीजेला बरोबर बारा वाजून दोन मिनिटाला हलते. खरंच हे जगातील सर्वात मोठे आश्चर्य असावे. आता पाहूया ज्या डोंगरावर तुकाराम महाराजांनी पहाटे उठून आपली आध्यात्मिक साधना, भजन, लिखाण, चिंतन केलं त्या भंडारा डोंगराला भंडारा हेच नाव का पडलं? तर या संदर्भात एक गोष्ट सांगितली जाते की एकदा छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांचे दर्शन घेण्यासाठी भंडारा डोंगरावर आले होते. छत्रपतींच्या बरोबर शेकडो मावळे वीर होते. एवढ्या माणसांना प्रसाद म्हणून तुकाराम महाराजांच्या पत्नी जिजाबाईंनी आणलेल्या शदुर शिदुरीचे दोन दोन घास दिले तरीही ती शिदोरी संपली नाही. तरीही शेकडो मावळे छत्रपतींबरोबर पूर्ण जेवून तृप्त झाले. म्हणून आत्ता पण या भंडारा डोंगरावर अन्न केव्हाच कमी पडत नाही. नित्यनियमाने दररोज दुपारी बारा ते दोन या वेळेत भाविकांना या डोंगरावर प्रसादाची व्यवस्था केली जाते. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आपल्या ग्रंथातून जगापुढे आध्यात्मिक भंडारा उघडून दिला. तर भंडारा डोंगरावर ही भगवंताने जणू काही अन्नासाठी भंडाराच उघडून दिले आहे, म्हणून या डोंगराला भंडारा असे नाव दिले आहे. मनुष्याच्या रूपात जन्माला येऊन केवळ आपल्या कर्तृत्वाने व भक्तीने देवत्वाला प्राप्त करणे ही खूप मोठी गोष्ट होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा एक युग प्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराजांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. खरंच तुकाराम महाराज हे जगद्गुरु होते. मंडळी, भागवत धर्माचा पाया संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचला, तर याच भागवत धर्माचा कळस होण्याचा बहुमान जगद्गुरु तुकाराम महाराजांना मिळाला. ज्ञानेश्वर महाराजांनंतर एकनाथ महाराज, नामदेव महाराज आणि त्यानंतर संत तुकाराम महाराज यांनी भागवत धर्माची पताका सर्वत्र फडकवली. संत तुकाराम महाराजांनी बहुजन समाजामध्ये पसरलेली धर्म कर्मकांडाची जळमटं आपल्या कीर्तनातून पुसून टाकली. त्यांची अभंगवाणी महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यामध्ये वसली आहे. अशा या महाराष्ट्रातल्या संत तुकाराम महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.